पावसाळा चालू असल्यामुळे सर्वांनाच गोष्ट माहिती असणार आहे आलूवड्यांची पानं. आलूवड्यांच्या डेंटलमध्ये वालाची भाजी खूप भारी होते, छान होते. वाल एक रात्र फुगून सोलून घेतलेले आहेत टरफलं काढून, डेंठल आणि पानं साईडला काढून आलूवडी आणि भाजी बनवणार आहोत. आलूवड्यांचे डेंटलचे सर्व शेरो काढून, शेरो एकदा काढले की लगेच पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, कारण की ती काली पडते नंतर भाजी. या आलूवड्यांची झाडं जास्त घशाला खकवत नाही, डेटींची पानं खकवतात. जिरा, राई, हिंग, कांदा, लाल मिरची, हिरवी मिरची, डेंठल शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. हळद, धना पावडर, गरम मसाला, जिरा पावडर, तिखट मसाला. तिखट मसाला मी थोडाच घेतलेला आहे, कारण की मी हळदीवरची भाजी बनवणार आहे. सुका खोबरा किंवा ओला खोबरा तीन ते चार चमचे वाल मिक्स करून घ्यायचे आहेत. तेही तेलावर चांगले परतून घ्यायचे आहेत, त्याने पटकन शिजतात. तेही भाजीमध्ये गरम पाणी टाकल्याने त्याची चव इनहेन्स होते. चवीपुरता मीठ. भाजी होतपर्यंत हलक्या हाताने आलूवड्यांचे सर्व शिरो काढून घ्यायचे आहेत, न फाटता. लाटणीच्या साहाय्यानेही चपट्या करू शकता. याप्रमाणे सर्व आलूवड्यांच्या शिरो काढून घ्यायचे. पहिली चिंच पाण्यामध्ये फुगत ठेवायची आहे. आलूवडीचा मसाला तयार करण्यासाठी चार चमचे चण्याचा पीठ, एक चमचा तांदळाचा पीठ, त्याने क्रिस्पी होतात. रेड चिली पावडर, तिखट मसाला, हळद, धना पावडर, गरम मसाला, जिरा पावडर, हर्ब चिली फ्लेक्स, हिरव्या मिरचीची पेस्टही टाकू शकता, चवीपुरता मीठ. चिंच चुरगळून त्याचं पाणी मिक्स करून थोडा गूळ बाहेरून आणतो, त्यामध्ये गूळ आणि इमलीची चटणी असते, मिक्स करून थोडाच पाणी. तुम्ही यामध्ये थोडासा तेलही घेऊ शकता, त्याने चव इनहेन्स होते. जास्तही बॅटर पातळ करून घ्यायचं नाही, जाडसरच ठेवायचं आहे. आलूवड्या क्रिस्पी होतात. भाजी चेक करून घ्यायची आहे, भाजी झाली की नाही ते. झालेली आहे आता भाजी आपली. त्याच्यामध्ये कोल टाकून घ्यायचं आहे चिंचेचा, वरून कोथिंबीर आणि कोकोनट. आलूवड्या स्टीमिंगसाठी पहिला पाणी ठेवणार आहोत उकळत. आलूवड्यांच्या बॅक साईडला मसाला तयार केलेला मसाला सर्व लावून घ्यायचा आहे. हाताने नाही तर चमच्याने चांगला पसरून घ्यायचा आहे. हाताने चांगला लागतो, पसरतो. वरून तेल असले तर टाका, नाही टाकलं तर काही फरक पडत नाही, स्किप करू शकता. एका एक तीन किंवा चार थर लावून घ्यायचे आहेत आणि रोल तयार करून घ्यायचा आहे. आलूवडी आतूनही शिजण्यासाठी आलूवड्याला जास्त थर लावायचं नाही, रोल करून घ्यायचे आहेत जेवढे जमेल त्याप्रमाणे. घट्ट अशी न सुटता रोल करून घ्यायचे आहेत. रोल जर सुटत असेल तर आलूवड्यांचा मसाला लावून घ्या. स्टीमिंग करण्यासाठी प्लेटला तेल लावून घ्यायचा, जेणेकरून चिपकायला नको म्हणून. दहा मिनिटांमध्ये चेक करून घ्यायचं आहे आलूच्या वड्या परफेक्टली झाल्यात की नाही ते. चिकट जर लागत नसेल तर रोल परफेक्टली झालेले आहेत. थंड करत ठेवायचं आहे. कोणत्याही शेपमध्ये कट करून आलूवड्या सर्व कट करून घ्यायच्या आहेत हलक्या हाताने. शालो फ्राय नाही तर डीप फ्राय करू शकता. शालो फ्राय करण्यासाठी तवा मीडियम तापलेला हवा पाहिजे, नाहीतर करपून जातात पटापट. वालाची भाजी आणि आलूवडी या पावसाळ्यात आलूवड्या बनवायला विसरू नका.